नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Guru Purnima या दिनाचे औचित्य साधत बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून बदलापुरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कॅप्टन आशिष दामले यांनी यावेळी त्यांचे मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. कॅप्टन आशिष दामले यांनी आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत झालेल्या पहिल्या भेटीचे वर्णन देखील ठळक वार्तासोबत केले. अजितदादा पवार हेच माझे गुरु, हेच माझे सर्वस्व असं सांगत गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. तसेच समाजसेविका हर्षालीताई गायकवाड यांनी देखील आईवडिलांनंतर सामाजिक व राजकीय क्षेत्रातील गुरु हे कॅप्टन आशिष दामलेच असल्याने गुरु आणि शिष्याच्या नात्यांना उजाळा दिला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. गुरु आणि शिष्याचा एक अप्रतिम नातं असं जपणारा हा उत्सव. हा उत्सव जर आपण पाहिला तर भारत देशात प्राचीन काळापासून ही संस्कृती जी आहे ते जपण्याचं काम अनेक गुरु आणि शिष्यांतर्फे करण्यात येत आहे. आज आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी एक असे शिष्य असणार आहेत ज्यांचं नातं जे आहे ते अजितदादांशी एक गुरु आणि शिष्याचंच असणार आहे. तर आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमका त्यांच्या मनात काय आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात आलेलं आहे. आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी असणार आहे स्वतः कॅप्टन आशिष दामले.
सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अगदी लहानपणापासून त्या ठिकाणी अजितदादांना गुरुवर्य आणि आदर्श मानत त्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आज उद्या अजितदादांचा वाढदिवस देखील आहे आणि दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात बदलापूर शहरात लोकउपयोगी आणि समाजोपयोगी कार्यक्रम झाले पाहिजेत यासाठी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे जोमाने कामाला लागलेले आहेत. खरं तर अजितदादांचीच ही शिकवण आहे की जेवढा जास्त समाजकार्याच्या माध्यमातून लोकांची आपल्याला सेवा करता येईल ती आपण केली पाहिजे आणि आमच्यासाठी आमचा गुरु आणि अजितदादांचा शब्द हा शेवटचा शब्द आहे. आणि आज आणि उद्या आपण जर पाहिलं तर बदलापूरमध्ये अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आता आपण पाहिलं तर आरोग्य शिबिर हे राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालय बेलवली इथे सुरू आहे. आता अनेक ठिकाणी असे कार्यक्रम सुरू आहेत. शनीनगरमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचं त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. खरवईमध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्डचं शिबिर चालू आहे. कात्रपमध्ये आयुष्यमान भारत आणि आधार कार्ड आणि रेशन कार्डच्या संदर्भातल्या समस्यांचा कार्यक्रम चालू आहे. असा हा दिवसभराचा कार्यक्रम आणि उपक्रमांचा हा दिवस, आजचा दिवस आणि उद्या सुद्धा ज्या खऱ्या अर्थाने गरजू महिला आहेत त्यांना मागच्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी पाहिली, तर 500 पेक्षा जास्त महिलांना शिलाई मशीन वाटण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही केलं. उद्या देखील अशाच बदलापूर मधल्या ज्यांना खरंच गरज आहे अशा महिलांसाठी शिलाई मशीनचा वाटप असेल. विद्यार्थी दत्तक योजना ही गेली 15 वर्ष आम्ही राबवतोय. ज्या शालेय विद्यार्थ्यांना वडील नाहीत किंवा ज्यांच्या वडिलांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचा वर्षभराचा शालेय शिक्षणाचा खर्च आणि त्यासोबतच त्यांना लागणारं साहित्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही देत असतो. तो उपक्रम देखील उद्या आहे. त्या सकटच शालेय साहित्य वाटप आमचे शहर अध्यक्ष आदरणीय प्रभाकर पाटील यांनी घेतलेला आहे. शालेय साहित्य वाटप आहे, वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. उद्या देखील आदिवासी पाड्यांमध्ये त्यांच्यासोबत स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आज आणि उद्या आहेत. तर खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमेचा एखाद्या शिष्याकडनं असलेला ही एक भेट ही आमच्या लाडक्या अजितदादांसाठी आहे. आणि ह्याच्या पुढच्या काळात देखील आता सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न सोडवण्याचा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि खऱ्या अर्थाने लोकांना अपेक्षित असलेलं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करतो.
आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं काय सांगाल, गुरु आणि शिष्याचं नातं काय असतं? तुमच्यासाठी गुरु म्हणजे, गुरुची व्याख्या म्हणजे काय?
गुरुची व्याख्या म्हणजे जे आपल्याला कायम इन्स्पायर करतं, चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला प्रेरित करतं, आपल्याला आपल्याला वाटणारं एक पाठबळ जे अपेक्षित असतं. ज्यावेळेस प्रत्येकाच्या आयुष्यात असं वाटत असतं की ही वेळ आहे जेव्हा आपण थांबलं पाहिजे किंवा खचून जातो किंवा सर्व नकोसं वाटतं, त्यावेळेस ज्या व्यक्तीकडून बघून आपल्याला ऊर्जा मिळते, पुन्हा एकदा उठून लढायची त्या ठिकाणी ताकद मिळते, तीच खऱ्या अर्थाने गुरुवर्य. आणि आमच्यासाठी माझे आई वडील आदरणीय अजितदादा हेच गुरुवर्य आहेत. आणि त्यांनी दिलेली शिकवण, त्यांनी जे लोकांसाठी केलेलं, त्यांच्या आयुष्यात जे काम आहे त्याचा काही भाग तरी आपण आपल्याकडनं आपल्या लोकांसाठी करावा, हेच या निमित्ताने मला वाटतं.
लहानपणीची एखादी आठवण, शाळेमध्ये आपल्या गुरुपौर्णिमा साजरी केली, तेव्हाची एखादी आठवण?
त्या लहानपणीची आठवण म्हणजे 1996 साली आमदार निवासात अगदी लहान असताना नागपूरला मी अधिवेशनाच्या वेळेस गेलो होतो. आणि मला अजून आठवतंय की त्यावेळेस आमदार निवासच्या बाहेर तिथे एक ज्यूस सेंटर असायचं नागपूरला. आणि 95 साली म्हणजे मला वाटतं आजपासून साधारणतः 20-25 वर्षाआधी त्या ज्यूस सेंटरवर मी स्ट्रॉबेरी मिल्कशेक पित होतो. आणि दादांची गाडी आमदार निवास मधून निघाल्यानंतर तो स्ट्रॉबेरी मिल्कशेकचा ग्लास तसाच ठेवून मी त्यांच्या गाडीच्या मागे धावत धावत गेलो होतो. ही फार कधीच न विसरण्यासारखी आठवण दादांची आणि माझी आहे.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर एका गुरुसाठी हा दिवस अतिशय महत्वाचा असतो. गुरु आपल्याला सर्वस्व देतो, गुरु आपल्याला ज्ञान देतो, गुरु आपल्याला शिक्षण देतो आणि गुरु जगण्याचा मार्ग देखील देतो. परंतु शिष्याचं देखील कर्तव्य असतं की गुरुसाठी सर्वव्यापी त्याग करणं. आणि आज जर आपण पाहिलं तर याच अनुषंगाने आपण जर शहरांमध्ये विविध ठिकाणी आपण पाहिलं तर आरोग्य शिबिर असतील किंवा इतर सामाजिक सलोखा जपण्यासाठी जे कार्य असतं ते आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विविध सामाजिक उपक्रम जे आहेत ते राबवले जातात. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी समाजसेविका हर्षाली गायकवाड असणार आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. आज गुरुपौर्णिमा देखील आहे आणि गुरु आणि शिष्याचं एक अप्रतिम असं नातं असतं. तर तुमच्या आयुष्यातलं गुरु कोण आणि काय सांगाल आजच्या पवित्र दिनानिमित्त?
सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यात प्रथम गुरु तर आपले आईवडील असतात, तर त्यांचे तर आयुष्यभर मनापासून आभारीच असतो आपण. पण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातले माझे पहिले गुरु म्हणजे कॅप्टन आशिष दामले. ह्यांच्यामुळे आम्हाला समाजाची प्रेरणा मिळाली आणि समाजात काम करण्याची एक संधी मिळाली. त्यामुळे त्यांना खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. आणि आजचं कॅम्प असं लावलं आम्ही अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त हेल्थ कॅम्प लावले. त्याच्यामध्ये BP, sugar, diabetes आणि ECG करून आणि डेंटिस्ट चिकित्सा वगैरे ते पण आहे. अशा रीतीने आम्ही वाढदिवसाचं साजरीकरण इथे कार्यक्रम ठेवलेला आहे.
निश्चित. भर पावसामध्ये जर आपण पाहिलं तर नागरिक जे आहेत ते या योजनेचा लाभ घेतात, या शिबिराचा लाभ घेतात. सकाळपासून किती नागरिकांनी या ठिकाणी लाभ घेतला?
जवळजवळ 20 ते 25 नागरिक आत्तापर्यंत येऊन गेले. खरं तर बघा तर खूप पाऊस आहे बाहेर, त्याने थोडी गर्दी कमी वाटते, पण आस्ते आस्ते जसं लोकांना माहिती पडतं, त्या जसे इथे कॅम्प लागतात कॅप्टन आशिष दामले यांच्या कार्यालयामध्ये, तसे लोकांची गर्दी अधिक वाढत आहे आणि त्याच्यामुळे आणखी काही वेळात येतील लोक.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर आपले पहिले आई वडील जरी गुरु असले तरी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधले आपले पहिले गुरु जे आहेत ते कॅप्टन आशिष दामले. खरं तर खूप पवित्र अशी भावना असते, एक गुरु आणि शिष्यामध्ये एक नातं असतं आणि ते नातं जपण्याचं कामच आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करण्यात येतं.